श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यामधील दुसरा गुरुवार आहे आणि त्यासोबतच या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. कारण की प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यामधील जी पौर्णिमा तिथी येते तर त्या दिवशी भगवान दत्तात्रयांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस दत्तजयंती म्हणून साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी दत्ततत्व जे आहे तर ते पृथ्वीवरती 1000 पटींनी कार्य करत असतं आणि अशा सात्विक लहरी ज्या आहेत तर त्या पृथ्वीतलावरती भरपूर प्रमाणामध्ये असतात. आणि म्हणूनच अशा सात्विक लहरींमध्ये आपण काही उपाय केले, सेवा केल्या तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला 100% मिळत असतं. आणि म्हणूनच उद्या गुरुवारी आपल्याला उंबराच्या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा दत्तगुरू महाराज स्वामी पूर्ण करतील. 7 पिढ्यांची गरिबी दरिद्री नष्ट होऊन आपल्या घराची भरभराट होईल, घराची प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न वाया घालवता अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्याच्याला पौर्णिमा आहे, दत्त जयंती आहे, त्यासोबतच अन्नपूर्णा जयंती आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामधील दुसरा गुरुवारसुद्धा आहे. तर यामुळे असे 4 योग जे आहेत तर ते एकत्र जुळून आलेले आहेत आणि यामुळं या दिवसाचं महत्त्व जे आहे तर ते खूप मोठं आहे, खूप जास्त आहे. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला बघा लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला बघा कच्चं दूध, हळद, गोमूत्र, गंगाजल किंवा तुळशीचं एक पान, तुळशीपत्र हे टाकून यानं स्वच्छ आंघोळ करायचे आहे. घर स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे. त्यासोबतच बघा आपल्याला मुख्य दरवाजाचा उंबरठा देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर ना आपल्याला आपली नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारची पूजा मांडायची आहे. त्यासोबतच भगवान दत्तात्रयांची जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती देखील आपल्याला पंचामृतानं किंवा पाण्यानं अभिषेक करायचा आहे, मूर्तीची पूजा करायची आहे. पिवळ्या रंगाची फुलं, मिठाई, फळं, त्यासोबतच धूपदीप अगरबत्ती लावून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं आपण आपल्या घरामध्ये जर पूजा केली तर आपल्या घरामधील जे वातावरण आहे तर ते प्रसन्न होत असतं आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही उपाय केले तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. ते उपाय आपल्यावरती काम करत असतात. या दिवशी या पौर्णिमा आहे, त्यामुळं आपल्याला तुळशीची देखील विशेष अशी पूजा करायची आहे. तुळशीला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि 1 रुपयाचं जे एक नाणं आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये धरून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि हे जे नाणं आहे तर ते तुळशीच्या मुळाशी आपल्याला अर्पण करायचं आहे. थोडासा खड्डा खणून त्या मातीमध्ये बघा आपल्याला गाडून टाकायचं आहे. तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत. आता या अक्षदा आपल्याला हळदीनं पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. अगरबत्ती घ्यायची आहे. एक पाण्याचा स्वच्छ तांब्या भरून घ्यायचा आहे. त्या तांब्यामध्ये आपल्याला कच्चं दूध आणि चिमूटभर हळद मिक्स करायची आहे आणि हे जे सर्व साहित्य आहे तर ते घेऊन आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. आता बघा, आपल्या शास्त्रामध्ये काही जी झाडं आहेत तर त्यांना दैवी रूप जे आहे तर ते मानलं जातं. ही जी झाडं आहेत तर ती दैवी शक्तीची झाडं मानली जातात. यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि त्यातीलच एक झाड म्हणजे तुळस आणि दुसरं झाड म्हणजे उंबराचं झाड. तर या उंबराच्या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो असं म्हटलं जातं. उंबराचं झाड म्हणजेच औदुंबराचं झाड. तर या झाडाला आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. म्हणजे हे पाणी जे आहे तर ते आपल्याला सुरुवातीला तिथं गेल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला त्या झाडाला अर्पण करायचं आहे. तर बघा, आता हे झाड मोठं असावं, या झाडाला फळं आलेली असावीत अशा झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे. जिथं पण आसपास तुमच्या घराच्या दत्त मंदिर असेल तर त्या ठिकाणी हे उंबराचं झाड जे आहे तर ते असतंच. तिथं गेल्यानंतर हा दिवा प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हे तांब्यावर पाणी अर्पण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत आपल्याला हे जे पाणी आहे तर ते अर्पण करायचं आहे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमची जी कठीण इच्छा आहे ती काही केल्यानं पूर्ण होत नाही, तर ती इच्छा जी आहे तर ती मनोमन तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतरनं तुम्ही बघा, या दत्तजयंतीच्या गुरुवारपासून सलग 52 गुरुवार दत्त बावन्नीचं पठणसुद्धा करू शकता. त्यासोबतच बघा, या गुरुवारला म्हणजे दत्तजयंतीच्या 7 दिवस अगोदर काही जण आपल्या घरामध्ये 5 किंवा 7 दिवसांचं गुरुचरित्राचं पारायण जे आहे तर ते करत असतात आणि या गुरुचरित्र पारायणाचा शेवटचा दिवस म्हणजे दत्त जयंती या दिवशी या व्रताचं उद्यापन केलं जातं. तर ज्यांनी हे जे 5 किंवा 7 गुरुवारचं गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरामध्ये केलेलं आहे तर त्याचं उद्यापन आपल्याला गुरुवारी दत्तजयंतीच्या दिवशी हे करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला उंबराच्या झाडाला हे जे पाणी आहे तर ते अर्पण करायचं आहे. या दिवशी उंबराच्या झाडाची विशेष अशी सेवा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं, कारण की या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो असं म्हटलं जातं आणि या दिवशी पृथ्वीतलावरती जे दत्ततत्व आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत असतं आणि अशा सात्विक लहरीमध्ये जर हा उपाय आपण केला तर त्याचं फळ जे आहे तर ते निश्चित स्वरूपामध्ये आपल्याला मिळणारच आहे. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून हे पाणी अर्पण करायचं आहे आणि असा एक दिवा जो आहे तर तो उंबराच्या झाडाखाली लावायचा आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा.